रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस माळ्याचा आणि नवरात्रीच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा. आज या ठिकाणी आपण घटस्थापना केली आहे, पहिली माळ आहे आणि त्याबद्दल मी सर्वांना थोडीशी माहिती देणार आहे. चॅनलला कोणी नवीन असेल तर सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपण माहितीकडे वळूया. आणि प्रथमतः आपण देवांचं पूजन केलं आहे आणि देवांचं पूजन झाल्यानंतर देवांच्या खाली आपण हे पहा अशा पद्धतीने नागिनीची पानं प्रथमतः स्वच्छ करून ठेवली आहे. त्यानंतर त्याच्या समवेत खोबऱ्याची बारीक वाटी आणि सुपारी ठेवून सुपारीचं हळद कुंकू लावून पूजन केलं आहे. त्या समवेत हळकुंड, बदाम, खारीकसुद्धा आहे. त्यानंतर आपण एका ताटामध्ये माती घेतलेली आहे चाळून आणि त्यामध्ये आपण 5 कडधान्य टाकले आहे. गहू, बाजरी, मूग, हरभरा आणि मटकी असे आपण 5 कडधान्य याच्यामध्ये टाकले आहे ह्या ताटामध्ये आणि त्यावर पाणी टाकलं आहे थोडं. त्यानंतर आपण एक तांब्या घेतला आहे आणि त्या तांब्याला आपण 7 ठिकाणी 7 हळदी कुंकू लावला आहे. त्यानंतर आपण नागिनीची 5 पानं घेतली आहे. ही 5 पानं घेतली आहे. 5 पानं आपण ठेवली आणि त्यावर आपण श्रीफळ म्हणजे नारळ ठेवला आहे. नारळाचा आपण हळद कुंकू लावून पूजन केलं आहे.
आणि 11 पानाची नागिनीची आपण माळ घातली आहे घटाला. पहिली माळ नागिनीच्या पानाची घटाला घातली आहे. आणि त्यानंतर आपण दिवा लावून अगरबत्ती लावून दर्शन घेतलं आहे. आणि तुम्हाला सांगतो 11 दिवस दिवा विझला नाही पाहिजे आणि याचीसुद्धा आम्ही दक्षता घेणार आहे. दिवा विझून देणार नाही. शास्त्र पद्धतीने दिवा आत्ता एकदा लागला ना तर 11 दिवस दिवा विझून द्यायचा नाही, असं हे महात्म्य आहे. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि हळद कुंकू घेऊन पुन्हा एकदा मी दर्शन घेत आहे. एकदा दर्शन घेतलं आहे. सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद. आणि आई तुळजाभवानी सर्वांनाच खूप यश देवो ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.